बीड जिल्ह्यातील गेवराई आगाराची गेवराई मुंबई एसटी बस काल रात्री बालमटाकळी येथे प्रवासादरम्यान गळू लागली. जोरदार पावसात बसच्या आत पाणी शिरल्याने प्रवासी ओलेचिंब झाले आणि सर्व प्रवाशांना बस सोडून बालमटाकळी बस स्टँडवरील शेडमध्ये आसरा घ्यावा लागला. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी नवी गाडी उपलब्ध असताना देखील जुना व गळक्या बस सोडल्या जात असल्याचे प्रवासी संतप्त झाले. या गाडीत लहान मुले, शालेय विद्यार्थिनी व वृद्ध आजारी प्रवासी देखील होते, ज्यांना 1.5 तास पावसात थांबावे लागले. शेवटी दुसरी गाडी आल्यानंतर प्रवासी पुढच्या प्रवासासाठी रवाना झाले. maharashtratv24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.
गेवराई गाडीतून एक आगारमधून गाडी निघलेली आहे. त्या गाडीची अशी कंडिशन, पूर्ण रिझर्वेशन गाडी आहे, पूर्ण सीट बुक आहेत. त्या गाडीची आज अशी कंडिशन आहे, पूर्ण उभे लोक पण 20 आहेत.
उभे पण 20 लोक आहेत.
गाडीची अशी कंडिशन आहे, पूर्ण गाडी गळती आहे. आत्ताच विजयराजेंनी आमदार साहेबांनी 5 नव्या गाड्या दिल्या. ह्या कंटिन्यू या लाईनला कंटिन्यू पूर्ण भंगार गाड्या ज्या की लोकलला गाड्या चालतात अशा मुंबईला पाठवतात हे लोक. आणि आज प्रवाशांची इतकी हाल आहेत, छोटाले बाळ आहेत आमच्याकडे. उद्या जरी आमच्या मुलाला वगैरे काही झालं तर जिम्मेदार.
म्हणजे गाडीला काय झालेलं आहे? गाडीला काय झालेलं आहे?
गाडी पूर्ण गळती आहे आतून. अहो अक्षरशः ड्रायव्हरचं सीट सगळं पूर्ण गळतंय, तो माणूस पूर्ण वल्ला झालाय.
गाडी कोणती? गाडी कोणती?
गाडी गेवराई मुंबई ही गाडी, आणि पूर्ण ही गाडी गळती तर गळती.
गेवराई मुंबई.
उद्या आमच्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार राहील?
आता सध्या तुम्ही कोणत्या गावात आहे?
ड्रायव्हर जर
आता सध्या कोणत्या गावात?
आता आम्ही सध्या बालम टाकळीमध्ये उभा आहे. आम्ही गाडी पुढे जाऊन देणार नाही.
बर, मग काय म्हणून थांबले तुम्ही?
आता आगार प्रमुख म्हटलेत की दुसरी गाडी पाठवतो. मग ही पहिलीच जर यांनी अशी नीट पाठवली असती तर हे प्रॉब्लेम आला असता का?
गाडी गळती म्हणून तुम्ही इथं थांबले का?
आता ऑप्शन काय सर?
जेवढे पण प्रवासी सीटवर बसलेले आहेत तेवढे सगळे उभे आहेत.
सगळ्यांना ड्युटीला जायचंय आणि तुमच्याकडे नव्या गाड्या असून तुम्ही जर अशा पाठवत असतील तर रिझर्वेशन करून काय फायदा आहे आमचा?
रिझर्वेशन करून फायदा काय? रिझर्वेशन करून फायदा नाही ना. जेवढे प्रवासी सीटवर बसले ते सगळे उभा राहत असतील तर.
आणि ड्रायव्हर वरून ड्रायव्हर साहेबांना असं बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
काय बघतो?
म्हणजे कोण तुम्हाला सर, तुम्हाला कोणी काही बोललं का? ड्रायव्हर साहेब आता इथं नाही येत, ते बोलतात की तुम्हाला आल्यावर बघतो.
ते ड्रायव्हरने फोन उचलला.
शेवटच्या पूर्ण काचा फुटलेल्या आहेत गाडीच्या.
आणि सध्या पुण्याला मुंबईला रेड अलर्ट सांगितलेला आहे.